चेन्नई सुपर किंग्ससाठी आनंदाची बातमी. मुंबई इंडियन्सचा हा पठ्ठ्या चेन्नई सुपर किंग्सला जिंकून देणार सहावी ट्रॉफी. महेंद्रसिंग धोनीला जिंकून देणार सहावी ट्रॉफी. तर चेन्नई सुपर किंग्समध्ये तडाखेबाज खेळाडूची वापसी. तर कोण आहे हा खेळाडू जो मुंबई इंडियन्सचा पठ्ठ्या आहे, तो महेंद्रसिंग धोनीला सहावी ट्रॉफी जिंकून देईल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सची कामगिरी यावर्षी निराशाजनक राहिलेली आहे. पाच वेळची चॅम्पियन टीम चेन्नई सुपर किंग्स यावर्षी पॉईंट टेबलच्या तळाशी आहे. त्यांचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर चेन्नई सुपर किंग्सने साऊथ आफ्रिकेचा बेबी एबी डेवाल्ड ब्रेविस याला आपल्या संघामध्ये घेतलेला आहे. तो मागील 2 वर्षापूर्वी मुंबई इंडियन्सचा भाग होता. तर मुंबई इंडियन्सचा माजी खेळाडू चेन्नई सुपर किंग्सला यावर्षी ट्रॉफी जिंकून देईल. मित्रांनो, डेवाल्ड ब्रेविसला बेबी एबी म्हणजे छोटा डिव्हिलियर्स असे बोलले जाते. त्याने साऊथ आफ्रिका लीगमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळताना शानदार कामगिरी केली होती. 50च्या ॲव्हरेजने त्याने रन्स बनवले होत्या आणि मुंबई केपटाऊनला ट्रॉफी जिंकून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर डेवाल्ड ब्रेविसची वापसी झालेली आहे चेन्नई सुपर किंग्समध्ये. त्याला गुरजपनीत सिंगच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून आपल्या टीममध्ये घेतले आहे. तर डेवाल्ड ब्रेविस चेन्नई सुपर किंग्ससाठी कशी कामगिरी करतो? चेन्नई सुपर किंग्सची खराब प्रदर्शन डेवाल्ड ब्रेविसच्या येण्याने शानदार होईल का? त्यांची नैया डुबलेली आहे, ती नैया त्यांची वापस येईल का? ओपनिंगला खेळतो की 4 नंबरला खेळतो, हाही प्रश्न आहे. परंतु चेन्नई सुपर किंग्सचे ओपनर्स सध्या शानदार फॉर्ममध्ये नाहीत. त्यांनी पॉवरप्लेमध्ये एकही षटकार लगावलेला नाही. डेव्हॉन कॉन्वे, राहुल त्रिपाठी, रचिन रवींद्रा हे चेन्नई सुपर किंग्सचे ओपनर शानदार फॉर्ममध्ये नाहीत. राहुल त्रिपाठीच्या जागी डेवाल्ड ब्रेविस हा खेळू शकतो आणि जेमी ओव्हरटनच्या जागी एखादा बॉलर आपल्या चेन्नई सुपर किंग्सच्या टीममध्ये येऊ शकतो. तर बेबी एबीच्या डेवाल्ड ब्रेविसच्या येण्याने चेन्नई सुपर किंग्स पॉईंट वापसी करून सहावी ट्रॉफी जिंकेल का? आपण आज काय वाटतं, आपण कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.